आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. खाजगी शाळातील शिक्षक कर्मचाऱ्यावरील अन्यायाचा पाढा तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. खाजगी शाळांमधील अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेत असताना संस्थाचालक व काही मुख्याध्यापकांकडून सातत्याने अन्याय सहन करावा लागत असल्याचे गंभीर वास्तव समोर आले आहे. सेवा हक्क नाकारून, बेकायदेशीर आर्थिक उकळण करून तसेच दबाव तंत्राचा वापर करून कर्मचाऱ्यांना मानसिक छळ देण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याची तक्रार संबंधितांकडून करण्यात येत आहे. शिक्षक कर्मचाऱ्यावर होणारे अन्याय, वरिष्ठता व निवड श्रेणी लावून न देणे, वेतनवाढ रोखणे किंवा थांबवणे, अनुदान टप्पा प्रस्तावासाठी आर्थिक मागणी, तीन अपत्य कायद्याची भीती दाखवून ब्लॅकमेलिंग, सेवा हक्काची कागदपत्रे न देणे, नियुक्ती आदेश, सेवापुस्तक, ज्येष्ठता यादी न देणे, नोटीस, चेतावणी पत्रे, ताकीद पत्रे देऊन विनाकारण त्रास, बढती थांबवणे, पैसे मागणे किंवा जबरदस्तीने राजीनामा, स्वेच्छा निवृत्ती घेणे, वेतन निश्चिती करूनही न देणे, गोपनीय अहवाल जाणीवपूर्वक खराब करणे, बेकायदेशीर निलंबन व एकतर्फी चौकशी, अल्पसंख्याक संस्थेचे कारण पुढे करून सेवाज्येष्ठता नाकारणे, सेवा समाप्ती प्रकरणात शाळा न्यायाधिकरणासमोर गैरहजेरी लावणे, टी ई टी व तीन अपत्य मुद्द्याचा गैरफायदा घेणे, दरमहा वेतनातून बेकायदेशीर कपात किंवा हिस्सा मागणी, शाळेत नसतानाही सुट्टीत कामास भाग पाडणे, बदली रद्द करण्यासाठी पैशाची उकळण, सेवा पुस्तकात अन्याय नोंदी करणे, निवृत्ती प्रकरणे वेळेत न पाठवणे व लाभ रोखून ठेवणे, वाढत चाललेला छळ. अनेक प्रकरणात शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उशिरापर्यंत शाळेत थांबवणे, लिपिक असतानाही क्लर्कल काम देणे, सुट्टीच्या दिवशी हजेरी लावण्याची सक्ती, अगदी सेवा समाप्तीची मौखिक धमकी ह्यासारखे गंभीर प्रकार घडत असल्याचे स्पष्ट झाले आहे. मदतीसाठी आव्हान. ह्या सर्व बेकायदेशीर कृत्याचा पापाचा घडा आता भरला असून शासन तसेच काही हितचिंतक संस्था कर्मचारी वर्गाच्या पाठीशी असल्याचा दिलासा व्यक्त करण्यात आला आहे. परंतु चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार केल्याने अनेक वेळा प्रकरणे चिघळतात व संबंधितांचे नुकसान होते. म्हणून अन्यायग्रस्त शिक्षक कर्मचाऱ्यांनी तक्रार नोंदवण्यापूर्वी सक्षम मार्गदर्शन घेणे आवश्यक असल्याचे सांगून त्रास होत असल्यास तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.